तर हाय गायस, तर नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर आम्ही आले काकडवालला. तर इथं फुल जंगी सध्या जोरामध्ये. तर आता सश्याची आणि नवीन एक पायरा आहे आम्हाला, तर त्याची शर्यत जमलेली आहे. तर त्याचं नाव पण सांगितलं मग बैलाचं. तर या साईडला बैल गरम करतात, पाहू शकता तुम्ही सशाला. तर आता शर्यत जमले, तर चालू तर मी शर्यत घेऊन तिकडं बैलं जायचे जेवून तिकडं. तर दाखवतो तुम्ही शर्यत, लास्टपर्यंत ब्लॉग बघत राहा, तर खूप मजा येईल ब्लॉगमध्ये. तर चला आपण जाऊ तिकडे बघायला शर्यत, तर लास्टपर्यंत बघत राहा. तर गायच पाहू शकतात, आता जस्ट आम्ही शर्यत जिंकलेलो आहे. जय सस्याची आणि बादल घरची गाडी होती, तर थोडी सुतामी झाली गाडी, पण जल्लोष पाहू शकतात किती हे बैलांना माखवले आहे पूर्ण आता. मोरया. तर आता दुसरी शर्यत पण जमवतो आम्ही. आता जल्लोष पाहू शकतो तुम्ही आता. तर गाय दुसरी शर्यत पण जमलेली आहे सस्याची आणि राजाची. तर जोड आहे विरुद्ध पार्टी आम्हाला चिपलोलीची. तर आता शर्यत ती पण मोठी आहे, 11,000 आणि दोन बालद्यांची आहे. तर मोठी शर्यत आहे. तर पहिल्या शर्यत झाली होती ती 5,000 झाली होती, ती पण शर्यत जिंकली आम्ही. आता 11,000चं मोठं नाव चालवलं आम्ही. तर ती पण आता बघूया काय होते शर्यतीत. तर लास्टपर्यंत बघत राहा, जसं काढायला भेटेल तसं काढणार मी व्हिडिओ. माझा स्टँड पण मोडला आज, मस्ती मस्ती करताना माझ्या हातातून स्टँड मोडला. तर तुम्ही पाहू शकता स्टँड पण मोडला आज. तर बघूया शर्यत तर मोठी होणार आहे. तर बैलम काढली आहेत आमची, तर बैलम दाखवतो कशी तुम्हाला कोण आहे बैल ते पण दाखवतो. तर या साईडला सश्या, तर सश्याचा मालक पाहू शकतात मामा आत का, तर मामा पाहू शकतात. आणि छोटा मालक. तर या साईडला पण आहे राजा, राजाचा मालक तर इथं नाही आहे अजून. तर पाहू शकता राजा तुम्ही. तर जसा तुम्हाला दाखवतो, जसे दाखवायचा प्रयत्न करतो तसं बघूया. तर याला स्टँड पण मोडले, तर बघू अशी चांगली व्हिडिओ आली तर टाकतो ना, तर लाईव्हला काढायला लागेल. तर बघूया, चला तुम्हाला दाखवतो शरद मी. काय आपले मित्र शरद जिंकले आहे नयन. तर जागवार, जागवार आपले मित्रच आहे. तर आता जस्ट शर्यत जिंकलेली आहे. तर जल्लोष पाऊल बघितले असेल तुम्ही, फुल जल्लोष केलेला आहे भावानी. तर आपल्या तिच्या साईडला आहे गीतेश, तो पण आपला मित्र आहे, पाहू शकता तुम्ही. तर हा आहे, हे व्हाईटवाला आहे जागवार, जागवार पाहू शकता तुम्ही. तर जसं शर्यत झालेली आहे, तर बघूया तर पुढच्या अजून कोणती शर्ट आहे आपण ती पण बघूया.
तर काही सश्याची आणि राजाची आम्ही शर्यत हरलो. तर काय ना बिंजोची गाडी होती ती, तर समोरची गाडी बिंजोची असल्यामुळे आम्ही हरलो. तर गाडी काय ना सुताच झाली गाडी. तर आता दुसरी एक जमली आमची सश्याची आणि रॉकेट नवीन नवीन घेतलं आहे, नवीन खरेदी आहे रॉकेट. तर तुम्ही पाहू शकता, तुम्हाला रॉकेट पण दाखवतो मी कसा रॉकेट ते पण दाखवतो. तर गाई ते पाहू शकता रॉकेट हा नवीन खरेदी आमची. तर मस्त आहे, बघूया पहिली शर्यत यायची आपण पहिली शर्यत आपण पाहूया. तर सश्याची आज तिसरी शर्यत आहे. तर सश्या जरी आता तर दमला असेल तरी पण शर्यत होईलच, मजा येईल शर्यतीला. आपण ही पण बघूया शर्यत. तर गाईस फायनली घरी पोचलो, आता फ्रेश झालं मस्त. तर आजचा ब्लॉग कसं वाटलं ते पण सांगा. तर जास्त काय ब्लॉग जास्त एडिट बनवायला काय भेटलं नाही, गाड्या कमी असल्यामुळे, म्हणजे शर्ती जास्त काही झाल्या नाही. तर गाड्या सगळ्या लो गाड्या होत्या म्हणून जास्त काही ब्लॉग चांगला झाला नसेल. तर तरी पण कसं वाटलं ते सांगा तुम्ही. तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.